नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथील भारतीय स्टेट बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमधून शंकर गोविंदराव भडंगे या व्यक्तीने 18,000 रुपये काढले होते. सदरील ही व्यक्ती आपल्या मुलीसह बँकेत आल्याने भाग्यश्री शंकर भडंगे ही मुलगी बँकेतील बचत गटाच्या महिलेशी चर्चा करत असताना एका अनोळखी चोरट्यांनी तिच्या बॅगेतील 13,000 रुपये चोरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदरील ही बाब भारतीय स्टेट बँकेचे व्यवस्थापक रमेश सवने यांनी येथील पोलीस स्टेशनला कळवले. इस्लापूर पोलिसांनी बँकेतील CCTV footage check केले असता हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. शंकर गोविंदराव भडंगे या व्यक्तीने आपल्या सेव्हिंग खात्यातून 18,000 रुपये काढल्याने सर्व पैसे आपली मुलगी भाग्यश्री शंकर भडंगे या मुलीच्या हातात दिल्याने भाग्यश्री शंकर भडंगे या मुलीने वडिलाला त्या पैशातून 5,000 रुपये दिले व उर्वरित 13,000 रुपये बॅगमध्ये ठेवले होते. अवघ्या काही वेळातच माझ्या बॅगची चेन खुल्ली दिसल्याने मी बॅगमध्ये बघितले असता माझ्या बॅगमधले 13,000 रुपये कुठल्या तरी अज्ञात चोरट्यांनी चोरल्याचे माझ्या लक्षात आले आहे, अशी माहिती भाग्यश्री शंकर भडंगे या मुलीने दिली आहे.
माझं नाव भाग्यश्री शंकर भडंगे आणि माझा भाऊ आहे सोबत, भाऊ आणि वहिनी आहे सोबत. आम्ही तिघ जण, माझा बाबा आणि वहिनी आणि मी आले होते सोबत. तर पैसे उचलले आम्ही. नंतर 18,000 उचलले होते, बाबाचे होते ते. आणि गटाचे ते मॅडम आहेत ना, तर त्यांच्याजवळ ते एक आजोबा होते, त्यांची ते स्लिप भरून द्यायची होती म्हणून ते आले होते आम्ही तिथं. आणि ते मॅडमला बोलायचं होतं आम्हाला म्हणून तिथं आल्या होत्या. तर ते एक माणूस माझ्या मागं होता आणि ते खूप जवळ येऊन थांबला होता. मला माहित नाही, माझं लक्ष नव्हतं मागे. आणि त्यानंतर ते बॅग मधून काढले, तर CCTV मध्ये बघितलं तर ते दिसत आहेत. 18,000 होते सगळे मिळून आणि 5 बाबाला दिले आणि 13,000 होते बॅग मध्ये. 13,000 म्हणजे 100च्या नोटा होत्या त्या. 13,000 बॅग मध्ये होते, ते चेन काढून त्याने घेतले.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.